नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज संध्याकाळी chava movie पाहण्याचा प्लॅन आहे. संध्याकाळी म्हणजे अगदीच रात्री 10:30चा शो आहे आणि खरं तर त्यांचं ऑफिस वगैरे असल्यामुळे दिवसभराचं टायमिंग ॲडजस्ट नाही झालं, त्यामुळे मग 10:30चा शो बुक केलेला आहे. फ्रेंड सर्कलसोबत जाणार आहोत. तर खरं तर छावा मूवीज ट्रीजर वगैरे आल्यापासून भरपूर छावा मूवीजच्या न्यूज पाहिल्या किंवा आपण महाराष्ट्रात राहतो त्यामुळे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल बरंच काही माहिती आहेच. पण हा जो chava movie आलेला आहे तो त्या मूवीचं रिव्ह्यूज पाहिले, भरपूर म्हणजे व्हिडिओज पाहिले आणि खरं तर chava movie पाहायची खूप इच्छा होती. आज जाणार आहोत संध्याकाळी आणि जेवण वगैरे घरीच करून जाऊ, कारण 10:30चा शो आहे. संपे संपेपर्यंत 1.5-2 तास तरी जातीलच आणि येऊन जेवणं शक्य नाही एवढ्या उशिरा. आणि घरातून जेवून जाणंच बेस्ट राहील असं मला वाटतंय. त्यामुळे आता लवकरच स्वयंपाक करायला घेते आणि मग जेवण वगैरे झालं, निवांत घर आवरलं की निवांत गेलं की मग मूवी पाहून आल्यानंतर मग काही कामं नाही राहणार आणि एवढा लेट आल्यानंतर घर आवरणं शक्य नाही होणार, खूप कंटाळा येऊन जाईल. पण मूवीबद्दल बोलायचं तर महाराष्ट्रातील लोकांना महाराजांबद्दल बऱ्यापैकी माहिती आहेच. भले पाठ्यपुस्तकात माहिती दिलेली नसेल, पण आपण आपला इतिहास आहे तो जतन केला पाहिजे, वाचन केलं पाहिजे आणि बऱ्यापैकी आपल्याला माहितीच असतं आणि आपण आपल्या लहान मुलांनासुद्धा दाखवला पाहिजे. या हेतूने आम्ही तर मूवी पाहायला जातच आहोत. तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही पण मूवी पहा. मूवी तर छानच आहे, पण असणार आहे, पण मूवीचा एंड पाहायची खरं तर हिंमत नाही आहे, पण जाणार आहोत नक्कीच. मूवी तर पाहायचाच थिएटरमध्येच. चला तर मग आता जवळजवळ 6 वाजलेले आहेत आणि 10:30चा शो आहे म्हणजे 9:30 वाजता तरी निघावं लागेल. आणि 9:30 वाजता निघायचं म्हटल्यानंतर कमीत कमी 8:30 9 वाजेपर्यंत जेवलं पाहिजे, मग बाकीची कामं आवरायला. चला तर मग आज पटकन स्वयंपाक आवरते. खरं तर डाळ भात केलेला आहे, भाजी चपाती फक्त करायची आणि 6 वाजलेत, बराच वेळ आहे अजून. थोडीफार मशीनची कामं पण करते. घर वगैरे आवरले, अनन्या काव्या झोपलेल्या आहेत अजून पण. आता मुलींचं आवरते आणि पहिले स्वयंपाक करायला घेते. म्हणजे खाणंपिणं झालेलं असलं की मग निवांत, आणि किचन वगैरे आवरलेलं असलं की मग कुठून बाहेरून आल्यानंतर खरं तर घर फ्रेश नीटनेटकं असेल की बाहेरून आल्यानंतर थकवा नाही जाणवत, घरी आल्यानंतर फ्रेश वाटतं. त्याच्यामुळे चला आधी तर मी स्वयंपाक करते. स्वयंपाकमध्ये आहे डाळ भात, वांग्याची भाजी आणि चपाती. डाळ भात झालेला आहे, भाजी चपाती आता मी करायला घेते.
जाण्यासाठी बराच वेळ आहे, तर तोपर्यंत एक ब्लाऊज कट केला आणि मग अर्धा स्वयंपाक तर झालेला आहे. आधी ब्लाऊज कटिंग वगैरे करून घेते आणि मग भाजी चपाती करायला घेते. म्हणजे तेवढंच उद्याचं थोडंफार काम हलकं होऊन जाईल, कारण हा पण ब्लाऊज उद्या अर्जंट द्यायचा आहे आणि उद्या द्यायचा आहे ब्लाऊज हे मला आजच कळलं आहे. त्याच्यामुळे हा ब्लाऊज कट करते आणि याही ब्लाऊजचा पूर्ण व्हिडिओ म्हणजे ब्लाऊज कसा शिवणार आहे ती डिझाईन नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. कुठे बाहेर फिरायला जायचं असेल की मग घरातलं तर आवरावंच लागतं, पण हे जे शिवणकाम वगैरे असेल, कोणाचं अर्जंट असेल तर असं थोडंफार कामं करून जावं लागतं, म्हणजे वेळेत देता येतात कपडे. साऊथ इंडियन टाईपच ब्लाऊज आहे, डिझाईनचा आहे, तर याचा पण फायनल लुक नक्की मी शेअर करेन व्हिडिओमध्ये. बराच वेळ आहे पिक्चरला जाण्यासाठी, त्याच्यामुळे मी माझी थोडीफार कामं आवरून घेते.
काऊ बघा अजून खातीये.
अरे खाते ना.
आवर पटकन, जायचंय नाही तर आपण लेट होऊ.
अजून तयार व्हायचंय,
अजून तयार व्हायचंय, मला तयार व्हायचंय, काऊला व्हायचंय.
पप्पा छान तयार झाले.
पप्पा तर भारी तयार झालेत. इकडे बघा,
पप्पा.
पप्पा असे रेडी झालेत.
चला आज
फायनली chava movie बघायला जायचं.
फायनली छावा मूवीज निघालोय.
मला अर्ध्या तासात निघायचंय. मम्मी तिथं किचन वाटा जरा साफ करते. आमचं जेवण झालंय. पप्पा खाली गेलेत आवरून, त्यांचं मगाशीच आवरलेलं. आणि आता मला, मम्मीला आणि काऊला रेडी व्हायचंय. आम्ही पटकन रेडी होऊ मम्मीचं हे आवरल्यावरती.
सगळ्यात पहिले पप्पाच रेडी होत असतात.
पप्पा खूप आधी रेडी झालेत. पप्पा खाली मीटिंगला पण जाऊन आले.
आता जायला 20-25 मिनिटं बाकी आहेत. जेवण वगैरे सगळं झालंय, पण जोपर्यंत किचन आवरत नाही ना तोपर्यंत बाहेर जाऊशी नाही वाटणार. आणि ऑब्व्हियसली 2-2.5 तास तरी जातील. 2-2.5 तास जास्त जाणार.
जास्त.
10:30चा पिक्चर आहे, 10:30, 11:30, 12:30 येईपर्यंत 1-1:30 वाजेल माझ्या अंदाजे. तर मग येऊन आवरणं शक्य नाही होणार आहे आणि कंटाळा पण येणार आहे. त्याच्यामुळे सगळं टापटीप आवरून जातो, म्हणजे आलं की निवांत. आवरलेलं असेल ना किचन, घर वगैरे थोडंसं टापटीप व्यवस्थित, तर मग बाहेरून आल्यानंतर फ्रेश वाटतं. तर चला आता आम्ही तयार होतोय, तयार झाल्यानंतर भेटू. काव्या मॅडम तिथे लोळत आहेत खाली.
हे बघा, काऊ अशी लोळतीये.
आवरायचं तर
हे सगळं काऊने इकडे तिकडे टाकलंय आणि आता ती लोळती खाली आणि आवरतच नाही. तिला यायचं नाही वाटतं. नाही यायचं मग
आवरू पटापट.
आवर आवर, उठ.
चालू करू.
दीदी दीदी आवडते, आता मला निघायचंय.
इथे आम्ही सोसायटीतली मैत्रिणीसोबत आलेलो आहोत पिक्चर पाहण्यासाठी. ते गाडी पार्किंगमध्ये लावत आहेत, तोपर्यंत आम्ही थांबलो आहे वाट बघत त्यांची. आणि तुम्ही पाहू शकता रात्री 10:30चा शो आहे आणि फुल गर्दी आहे. ऑनलाईन तिकीट बुक केलं होतं त्यामुळे थोडंसं इझी पडलं, पण गर्दी भरपूर आहे पिक्चरसाठी आणि खूप छान वाटतंय. छावा मूवीचे भरपूर व्हिडिओज पाहिले, आज पिक्चर पण नक्कीच पाहू. खरं तर बऱ्यापैकी माहिती आहेच आपल्याला, पण प्रत्यक्ष पाहणं हा काहीतरी वेगळाच अनुभव असणार आहे. रात्री 10:30चा शो आहे आणि तुम्ही पाहूच शकता थिएटरमध्ये फुल गर्दी आहे, पूर्ण हाऊसफुल शो आहे आणि छान वाटलं आपल्या राजांचा वर आधारित पिक्चर पाहण्यासाठी एवढी गर्दी आहे. पिक्चर पाहून झाल्यानंतर खरं तर डोकं आणि मन, हृदय पूर्ण सुन्न झालेलं पिक्चरचं एंड पाहून. खरं तर पिक्चर पाहून आपल्या राजांनी आपल्यासाठी काय बलिदान दिलं आहे हे फक्त वाचलं होतं, ऐकलं होतं, व्हिडिओज पाहिलेले, पण आज हा जो पिक्चर छावा पिक्चर आहे तो पाहून खरंच खूप इमोशनल झाले सर्वजणच. पिक्चर संपल्यानंतर थिएटरमध्ये पूर्ण शांतता पसरली होती आणि प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं आपल्या राजांनी आपल्यासाठी काय बलिदान केले हे पाहून. रात्री 1:45 वाजता घरी पोचलो. अनु, रात्री छावा पिक्चर बघितला, काय शिकायला मिळालं आणि कसा वाटला पिक्चर तुला?
पिक्चर तर खूप भारी वाटला. <clears throat> Picture बघून असं वाटलं की खरं खरं मध्ये होतंय आणि ते खरं झालेलं आहे.
हां, ते खरंच झालेलं आहे.
पण जेव्हा आपण बघितलं तसं वाटलं की ते सेम, म्हणजे जे माणूस होतं सेम त्यांच्यासोबत तसं झालं असं एकदम फील येत होता. आणि पिक्चर तर भारी होता आणि खूप काही शिकायला भेटलं की आपण म्हणजे जे ठरवलं आहे ते केलंच पाहिजे, माघार नाही घेतली पाहिजे.
आणि हिस्ट्रीबद्दल काय समजलं?
हिस्ट्रीबद्दल तर खूप काही समजलं की संभाजी महाराजांनी कसं मेहनत केलेली स्वराज्यासाठी, किती त्रास सहन केलेला आणि किती लढाया केलेल्या, कसं म्हणजे डोकं चालवलं शत्रू आल्यावरती वगैरे.
शत्रूंचा पराभव करण्यासाठी.
हां, खूप भारी वाटला पिक्चर, खूप शिकायला भेटलं हिस्ट्रीमध्ये पण. आणि जी इन्फॉर्मेशन कधी भेटली नव्हती म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांबद्दल ती पण भेटली. शिवाजी महाराजांबद्दल तर माहितीच आहे, पण संभाजी महाराजांबद्दल पण माहिती पडलं.
मग आतापासूनच नवीन नवीन पुस्तकं वगैरे
वाचायला मी सुरुवात करणार.
नक्कीच. का हो काव्या, काल तू कोणाचा पिक्चर पाहायला गेलीस आणि कसा वाटला पिक्चर?
छान वाटलं, खूप छान होतं. तुम्ही पण सगळ्यांनी जावं पिक्चर बघायला.
काव्या, आपण रात्री जो पिक्चर पाहिला तो कोणाचा होता आणि कसा वाटला तुला पिक्चर?
मला पिक्चर खूप छान वाटला, तुम्ही पण सगळे जावा.
आणि कोणाचा होता पिक्चर, कोणाबद्दल होता?
छत्रपती संभाजी महाराज.
रात्री पिक्चर तर बघून आलो, पण रात्री मन आणि डोकं एकदम सुन्न झालं, त्यामुळे व्हिडिओच काढला नाही नंतर पिक्चर झाल्यानंतर. तर काल आपण छावा पिक्चर बघितला. अनन्या आणि काव्याने तर सांगितला त्यांना कसा वाटला आणि अनन्याने पण भरपूर काही बोध घेतले त्यातून. तुम्हाला कसा वाटला पिक्चर किंवा आपल्या हिस्ट्रीबद्दल काय बोलाल?
हिस्ट्री तर आपण सुरुवातीला फक्त ऐकली होती, पण आता प्रत्यक्ष फिल्म बघितल्यानंतर स्वतः छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे मावळे यांनी किती म्हणजे बोलता आपल्या देहाचं बलिदान दिलं, कसं दिलं, त्यांनी मागचा पुढचा विचार न करता स्वराज्यासाठी म्हणजे आपल्या पुढे आपल्यासाठी किती त्रास सहन केले हे शब्दाने सांगणं शक्य नाही आणि त्याला शब्द अपुरे आहेत.
म्हणजे आपल्यासाठी किती त्यांनी त्रास सहन केला. आणि
तर खरंच सलाम त्या पूर्ण इतिहास मावळ्यांना, राजांना, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज.
म्हणजे तो आपल्यासाठी एक तर म्हणजे फक्त पिक्चर नाही आहे, मावळ्यांना आणि
खूप अतिशय सुंदर पिक्चर आहे, सगळ्यांनी पहा. आणि खरंच काल मन असं एकदम भरून गेलं की अक्षरशः थिएटरमध्ये अक्षरशः लास्ट जो सीन चालू होता त्यात अक्षरशः <clears throat> सगळे लोकांचे अश्रू अनावर होत नव्हते.
नक्की सर्वांनी पहा. लास्टचे 15-20 मिनिटं पूर्ण सर्व सुन्न झालेलं वातावरण.
पण खरंच अतिशय सुंदर पिक्चर आहे, सगळ्यांनी पहा. बस, धन्यवाद, thank you.
आणि आपण काय शिकवण घेतली पाहिजे की आपण पण जास्तीत जास्त वाचन केलं पाहिजे हिस्ट्रीबद्दल, महाराजांबद्दल. म्हणजे माहिती तर भरपूर आहेच, पण अजून माहिती मुलांना पण शिकवली पाहिजे. आणि तुम्ही पण सर्वांनी नक्की पिक्चर पहा आणि आपल्या हिस्ट्रीबद्दल, इतिहासाबद्दल जास्तीत जास्त माहिती मिळवा, वाचन करा आणि आपल्या पुढच्या पिढीलाही शिकवा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.